Digital Ranshing आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सकाळपासून बघतोय की मराठा आरक्षणासाठी मुंबईसाठी सगळे मराठा बांधव एकत्रितपणे जात आहे. भली मोठी गर्दी जाते आहे. आपण काही आंदोलकांशी बोलूयात, त्यांच्या भावना काय आहेत आणि खऱ्या अर्थानं एक दोन भाऊ आहेत जे समाजाचा विचार न करता आपल्या गावकऱ्यांसाठी, आपल्या मातीतल्या लोकांसाठी इथे चहाची आपल्या परीनं सेवा करताय. खऱ्या अर्थानं त्यांच्याशी सुद्धा बातचीत करूयात. तर हे दोन भाऊ आहेत. खऱ्या अर्थानं नाव सांगा तुमचं आधी.
माझं नाव शेख अतिक आहे, मी मोमेडियन आहे.
हा.
हा, मला जसं माहित पडलं, मूळ गाव जालना आहे माझं.
तुम्ही मूळ गाव? तुम्ही?
मूळ गाव माझं सिंदखेडराजा तालुका आहे, सोनोशी गाव आहे, बुलढाणा जिल्हा येते, सिंदखेडराजा तालुका आहे.
नाव?
पण आज कळालं की 3 दिवसापूर्वीच कळालं की आपली सगळे मंडळी इकून येत आहे. सगळे इकून येताना आम्ही इथं काम चालू आहे माझं, मी काम करतो स्लायडिंगचं, विंडोचं. त्याच्यानंतर तळेगावला काम चालू होतं. मग मी आज असं ठरवलं, सकाळपासून 10 वाजल्यापासून मी इथं थांबेल आहे. असं ठरवलं आपल्या गावाकडली सगळे मंडळी इकडे येत आहे आणि मी जालन्याला राहतो, जालन्याला बिझनेस करतो मी, जालन्याला बिझनेस करतो.
खऱ्या अर्थानं आम्ही सुद्धा तुम्हाला भेटलो तर तुम्ही चहा दिला पण पैसे घेतले नाही.
नाही.
आणि खऱ्या अर्थानं म्हणजे ही एक भावना असते आणि जात गावामध्ये जात नसतो तर एक गाव पण असतंय, त्यामुळे हे जपण्याचं काम केलं आहे. दोन मराठा समाजातले म्हणजे समाजात जन्म न घेता पण मोठ्या भावाला आपण मदत करण्यासाठी ही मोठं मन तुम्ही दाखवलंय खऱ्या अर्थानं.
मी एक बंजारा आहे. जे जरांगे पाटील जे करतायत ते समाजासाठी करतायत आणि लेकरबाळासाठी करतायत.
सगळ्यासाठी करताय.
नक्कीच तुमच्या गोरगरिबासाठी, आमच्यासाठी पण करतायत. आणि आमच्या विदर्भामध्ये ऑलरेडी आमचे मराठा आहेत सगळे, ऑलरेडी आमच्या इथं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे.
तुमची काय भावना आहे आज हा सगळा जनसमुदाय बघतोय आपण, तरुण बघतोय?
माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई दौरा काढल्यानंतर आम्ही पाहत आलोत की प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जातीभेद विसरून आणि प्रत्येक ठिकाणी आपले काही मुस्लिम बांधव, काही बंजारा बांधव, काही वंजारी बांधव आम्हाला मदत करत आलेले आहेत. आता हेच तुम्ही पाहिलं की हे दोन आमचे एक मुस्लिम बांधव आणि एक बंजारा बांधव यांनी दिवसभर सकाळी 10 वाजल्यापासून आता 6 वाजत आले, 6 वाजल्यापर्यंत त्यांनी कंटिन्यू चहा वाटत आलेले आहेत. आपल्या एक मराठा समाज मोठ्या भावाची भूमिका घेतो आणि हे बारक्या भावाची भूमिकेत राहतात. तर ह्यांनी असं ठरवलं की जर मोठा भाऊ जर मुंबईला चाललेला आहे त्याच्या स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या हक्काच्या मागणीसाठी, तर त्यांना मोठ्या भावाला मदत म्हणून आणि थोडं सहकार्य म्हणून मुस्लिम समाज, बंजारा समाज, वंजारा समाज यांनी आता सकाळपासून चहाचं फुल नाही फुलाची पाकळी ह्या हिशोबाने प्रत्येक जण आज मदत करतोय.
आम्ही आहेत परांडा तालुक्यातले, आसुगावचे. पण खऱ्या अर्थ तुम्ही म्हणला लक्ष्मण हाके यांना दगडफेकीचं, पण ते त्यांच्या भावना निस्वार्थ नाही. त्यांची भावना आहे की दंगल घडविण्यासारखी भावना आहे त्यांची. पण आज एवढ्या संख्येने तुम्ही बघताय मराठा समाज उभा आहे.
असाच कुणी कुणाच्या मागं उभा राहत नाही, तुम्हाला पण माहिती आहे की बाबा जरांगे पाटलांचं काहीतरी हे आहे किंवा समाजासाठी केलंय त्यांना किंवा आमच्या लेकरांबाळासाठी त्यांना केलंय, त्यामुळं आम्ही त्यांच्यासाठी उभा आहे आज. आणि पूर्ण सरकारमधील माणसं बी असतील किंवा विरोधी पक्षातली बी माणसं असतील, पूर्ण टोटली त्यांच्या आज समर्थनात नाहीत. काही लोक उघड समर्थ करतात किंवा काही लोक आंदोलन समर्थ करतात. हे तुम्ही बी न्यूज चॅनेलला सगळीजण लोक बघताय.
मी बघतोय की बरीच मोठी गर्दी आहे, परंतु बऱ्याच वेळेस 2.5 वर्षापासून जरांगे पाटलांवरती लोकांचा विश्वास आहे, तर हा विश्वास का बरं आहे, तुम्हाला काय वाटतं?
त्यांचे एकनिष्ठ असे म्हणजे समाजामध्ये त्यांचं एक नेतृत्व, मराठा समाजामध्ये असं नेतृत्व भेटलं नाही.
का निर्माण झाले, का विश्वास झाला?
कारण मराठा समाज आता एकदम म्हणजे त्याला फॅसिलिटी नाही, मोठा समाज आहे आणि त्यांना नोकरीची आता मराठा समाजा मुलांना नोकरीची गरज आहे आणि त्याच्याकरता त्यांना आता हे आरक्षण पाहिजेच आहे आणि गरज आहे, काळाची गरज आहे. त्याच्यासाठी आज ते मागं फिरणार नाही, आरक्षण घेऊनच येणार आहेत.
आपण आणखी आंदोलकांशी बोलूयात. खऱ्या अर्थानं पाटील सांगतील तेच धोरण आणि पाटील बांधतील तेच तोरण, हा आपल्याला जयघोष ऐकायला भेटतोय, तर काय सांगाल याच्याविषयी?
हे बघा, छत्रपती शिवरायांचे जे संस्कार आहेत ते पूर्ण मराठा समाजावर आहेत आणि हे पूर्ण छत्रपती शिवरायांचं स्वराज्य म्हणजे 18 पगड मावळ्यांचं हे होतं, त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते. तेच विचार, तेच संस्कार यापुढे आहेत. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे सर्व समाजांना, हे सर्व समाज आपला आहे या भूमिकेतून आम्हाला शिकवण आहे. त्यामुळं सर्व गाव स्तरावरील किंवा सर्व समाजातील कोणीही भेदाभेद करत नाही. मोजके जे स्वार्थी राजकारणी जे लोक आहेत ते दुही पसरवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण कदापि असे संस्कार आहेत की कदापि हे आज त्यांना शक्य होणार नाही. आणि मराठा, ओबीसी, 18 पगड जाती धर्माचे, हिंदू, मुस्लिम हे सगळे लोक एकत्र राहून या आंदोलनामध्ये आहेत. ही त्यांना खूप मोठी चपराक आहे. या प्रत्येक वाहनात जाणारा जर तुम्ही शोध घेतला तर 8-10 वाहनामध्ये एखादं तरी वाहन हे ओबीसी बांधवाचं आहे आणि प्रत्येक ठिकाणी ओबीसी बांधव हे असे ओबीसी बांधव आपणाला या ठिकाणी सेवा पुरवताना दिसतील आणि अशाच पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात एकोपा समाजामध्ये आहे.
खऱ्या अर्थानं सामाजिक एकोपा जपण्याचं काम हे सत्कार करताय. खऱ्या अर्थानं मोठा भाऊ म्हणून एक विश्वास आहे आणि यांनी केलेलं काम समाज म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला एकत्रित राहणं गरजेचं आहे.
मराठा समाज आम्ही कायमच मोठा भाऊ म्हणून आम्ही सगळ्यांच्या सोबत आहे.
आणि म्हणून शेतकरी म्हणून जेव्हा माणूस राबत असतो शेतामध्ये तर खऱ्या अर्थाने त्याच्या मनातला भाव हा खरा असतो. आणि म्हणून
आणि शेतकऱ्याची व्यथा कुणी जाणली नाही आजपर्यंत. शेतकऱ्याची व्यथा प्रत्येक जण बघतंय, आज काय अवस्था आहे किंवा काय नाही हे कुणीही जाणलेली नाही. आणि प्रत्येक जण राजकारणाच्या भावनेनं काहीतरी बोलतंय किंवा काहीतरी करतंय, पण खऱ्या गरजवंत मराठ्याला ज्या काही गोष्टीची गरज आहे ह्या गोष्टीचा कुणी विचार करत नाही.
आणि मला वाटतंय तुम्ही एक महिनाभर 2 महिन्याचं सामान सोबत घेतलंय सगळ्या समाजाने. काय सांगाल की तुम्ही काय तयारी केली आहे?
प्रत्येक आज जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक वाहनामध्ये सिलेंडर, दोन चार म्हणजे जेवणासाठी बनवण्यासाठी लागणारं पाणी, सगळं सामान घेऊन ह्याच्यामध्ये चाललंय. कोणीही VIP नाही, मागं गाद्यावर झोपून मनोजदादाच्या नावाचा जय जयकार करीत लोक चाललेत आणि हा गरजवंत मराठ्याचा लढा आहे. त्याच्यामुळं हे काही मागं पडणारे नाही आहेत. आरक्षण घेऊन माघारी यायचं ह्या उद्देशानेच बसलेले आहेत.
सगळं आंदोलन शांततेत होईल का वाटतंय का?
जरांगे पाटलाचं नेतृत्व असं लाभले मराठा समाजाला, त्यांनी एक आदेश दिला तर एकदम शांत, सुईचा पडलेली सुद्धा आवाज येतो, इतकं शांततेत आंदोलन होणार आहे. कारण जरांगे पाटील त्यांची वृत्ती, त्यांचा विचार, त्यांचे ही शांततेच आहे आणि शांततेतनं जे मिळतंय ते दुसऱ्या ह्यातनं मिळत नाही, असं जरांगे पाटलाचा आदेश असल्यामुळं सर्व मराठा समाज शांततेत आंदोलन पार पाडील आणि आरक्षण मिळून जाईल.
एक मराठा.
कुठल्याही राष्ट्रीय संपत्तीचं थोडं सुद्धा नुकसान या समाज बांधवाकडून होणार नाही, असे आमच्यावर संस्कार आहेत. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश आहे आणि तो आम्ही मानणार. कुठलाही म्हणजे कुठलीही दंगल, कुठलाही भडकाऊ काम आमच्याकडून होणार नाही, हे नक्की मात्र ठीक आहे. एक मराठा, एक मराठा.
अशा पद्धतीने आपण मराठा तरुण सुद्धा इथं बघू शकतो की तरुणांच्या मनातली भावना काय ते आपण जाणून घेऊयात. काय वाटतंय, एवढे पोरं आलेत तुम्ही, या या लाजू नका. आता एवढ्या लांब मुंबईला जायचंय आपल्याला, मुंबईला जायचंय ना? बरं, जरांगे पाटलासाठी एवढ्या पावसात उभा आहे, दोन शब्द बोला. का बरं आले तुम्ही?
मराठा आरक्षणसाठी.
बरं, गणपतीमध्ये सणासुदीला वाटलं नाही गावात थांबावं?
नाही, आरक्षण पाहिजे आम्हाला. आता गणपती नंतर करू आपण.
कोणत्या गावात ना आलात?
बीड.
बीड, प्रॉपर बीड. म्हणजे पहिल्या दिवशीपासून सोबत आहेस पाटलांच्या?
प्रॉपर पाटोदा. नाही, आम्ही इथंच राहिलोय, पण आम्ही इथं आलेलो सकाळपासून. हा.
ओके,
सर, आम्ही आष्टी तालुक्यातून आलो, बीड जिल्हा आमचा. आम्हाला आरक्षण जरुरी आहे आणि आम्हाला आरक्षण पाहिजेच. त्याच्याकरता आम्ही हक्कानं जाणार आता.
तुम्हाला मुख्यमंत्री फडणवीसवर विश्वास आहे का?
त्यांच्यावर काही विश्वास नाही आमचा. ते देते का नाही त्यांच्यावर काही विश्वास नाही आमचा.
पाटलांवर विश्वास?
पाटलावर विश्वास बस. पाटलांनी सांगितलं चला मुंबई, चला मुंबई. हा,
चालतंय. तर आपण बघू शकता की मराठा आंदोलक ह्या प्रकारे शिस्तीचं पालन करून संविधानाच्या अटीने आणि पाटील म्हणतील तोच धोरण, पाटील बांधतील तेच तोरण या उद्देशाने चालताय.
ओके.
आपण कव्हर करूया सगळ्या गोष्टी, परंतु ह्या अर्थानं एकजुटीचं आणि सामाजिक तिढा न बघता सर्व 18 पगड जाती एकत्रितपणे जात आहेत, ही सगळ्यात महत्वाचं. धन्यवाद. मराठा आरक्षणामध्ये चलो मुंबईची हाक देत जरांगे पाटलांसोबत लाखो नाही तर हजारो नाही तर लाखो कोटी मराठा सेवक मुंबईकडे कूच करताय. आता तळेगाव दाभाडेच्या समोर आपण आहोत, बोलूयात या सोबत जे आंदोलक आहेत त्यांच्या भावना काय आहेत आणि एकेकाला विचारूयात त्यांच्या मनातली भावना काय आहेत. काय सांगाल काका, कसं वाटतं तुम्हाला?
मी प्रवीण सयाजी आवटे, मी मावळातला मावळा आहे मी, आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. काय एक मराठा लाख मराठा.
तुम्हाला काय वाटतं की जरांगे पाटील
हम तुम्हारे साथ हैं.
थांबा, थांबा, थांबा. खऱ्या अर्थानं
फायदा नोकरी वर्गासाठी आणि आपल्या आरक्षणासाठी नक्कीच तरुणासाठी फायदा होणार आहे, शिक्षणासाठी, नोकरी वर्गासाठी.
ऐका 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 हा.
आम्ही भरपूर तयारी करून आली. हा, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही पाठीमागे जाणार नाही.
आम्ही जेवायची सोय केलेली आहे, कपडे लत्ते, राहणे, छत्री, कोट सगळं सगळंच घेऊन आलेले आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही.
तुम्हाला काय वाटतंय, काय काय तयारी तुमची?
जोपर्यंत आम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मंत्रालयापुढे जाऊन आम्ही फाशी घेऊ, जर नाही आरक्षण दिलं तर.
आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडणारच नाही.
फाशी देऊ, फाशी देऊ, फाशी घ्यायला तेवढे गांडू नाही आपण.
फाशी.
फाशी नाही घ्यायची देणार नाही.
त्या लक्ष्मण हागेशला, हॅशटॅग लक्ष्मण हागेशला एवढं सांगा, सदावर्ते ऐका नाही, त्याला जाऊन सांगा की मराठे आलेत, एका कोटीत आलेत म्हणा.
आणि सदावर्ते मराठा आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुझ्यात काय दम असेल तर अडून दाखव म्हणा त्याला, कुठं काय अडायचं.
मुंबईत येऊन दाखव,
आणि त्याच्या जर हिंमत असेल त्याला नांदेडमध्ये येऊन दाखव म्हणा.
तर मुंबईत येऊन दाखव,
सदावर्त्याला म्हणावं मराठ्यांबरोबर लढून दाखव.
मुंबईत येऊन दाखव, मुंबईमध्ये.
ते उगाच सोशल मीडियावर आलं आपल्या घरात.
पण एक गोष्ट, शांततेचं आंदोलन करायचंय, मग जर वेळ आली तर तुम्ही मग हाके आणि तुम्ही कोणाचं नाव घेतलं?
सदावर्ते, छगन भुजबळ, नारायण राणे,
सदावर्ते.
नारायण राणे, छगन
कुठं पण, कुठला पण, कोणी पण, कुठं किती मोठा राजकीय नेता असो,
आम्ही शांततेतच आहोत, आम्ही शांततेत आहोत. दादाचा आदेश आला ना, त्या भांग्या डोळा आहे ना, तिरप्या डोळ्याचा वेल्डिंग वाला, त्याच्या घरात येऊन हाणू.
शांततेचाच मार्ग आहे.
पण आमच्या दादांना आदेश दिला ना, हे काय भांग्या डोळ्याचा चष्मा घालून वेल्डिंग करा, त्याला त्याच्या घरात घुसून हाणू.
आता कोणाला जपायची गरज राहिली नाही.